रेबीजचा रोग हा पिसाळलेला कुत्रा चावल्याने जडतो. या भयानक रोगाविषयी लोकजागरण व्हावे तसेच त्याचे बळी ठरणारे प्राणी आणि मानव यांच्यावर इलाज करण्यासाठी एकच औषध उपलब्ध असावे, या हेतूने हा दिवस दोन हजार सात पासून अठ्ठावीस सप्टेंबरला मानला जातो. रेबीजच्या रोगाला अटकाव व्हावा आणि तो टाळावा म्हणून जगभर प्रयत्न सुरू आहेत. या विशिष्ट दिवशी लसीकरण मोहीम, कुत्र्यांचे नपुसंकीकरण, धावण्याच्या स्पर्धा, रन फॉर रेबीज कवायती, शैक्षणिक सभासत्रे, विविध सोहळे आणि कार्यक्रम आयोजित होतात. पहिल्या रेबीज दिनाच्या कार्यक्रमावेळी चौऱ्याहत्तर देशांतील चार लाख लोकांनी भाग घेतला होता. त्यावरून रेबीज रोगाचा सर्वसामान्य माणसाने किती धसका घेतलेला असतो हे लक्षात येते. एकत्रित येऊन रेबीजला भूतकाळात गाडा या सूत्राने विश्व रेबीज दिनाचे सोहळे आयोजित होतात. रेबीज हा रोग बरा होतो तरीही जगभरात दर दहा मिनिटाने एक पेशंट या रोगाने बाधित होऊन मृत्युमुखी पडतो. दरवर्षी जगभरात बावन्न हजार पाचशे साठ जण रेबीजमुळे दगावतात. यात मुख्य वाटा पंधरा वर्षा वयोगटाखालील मुलांचा असतो. लस न टोचलेले कुत्रे मुलांना चावल्याने हा रोग प्रामुख्याने जडतो आणि या लसीकरणाकडे जगभरात सर्रासपणे दुर्लक्ष होते, कारण या औषधाची किंमत गरिबांना परवडणारी नसते. जगातील बऱ्याच देशांमध्ये रेबीज ही एक महत्त्वाची आरोग्य समस्या आहे. विकसनशील जगात सर्व मानवी मृत्यूंपैकी नव्याण्णव टक्के मृत्यू रेबीज कुत्रा चावल्यामुळे होतात, तर आफ्रिका आणि आशियात पंच्याण्णव टक्के मृत्यू होतात. अंटार्क्टिकाचा अपवाद वगळता प्रत्येक खंडातील लोक आणि प्राणी यांना रेबीजचा धोका संभवतो. डोंबिवली, पलावा, शहाड, उल्हासनगर, विठ्ठलवाडी, अंबरनाथ आणि बदलापूर येथे रेबीज प्रतिबंधक लसीकरण आयोजित केले आहे. Rotary Club of Badlapur Smart City, PAWS, Inner Wheel Club of Dombivli आणि वर्ल्ड वाईड वेटरनरी सर्व्हिस यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम दोन दिवस राबवला जात आहे. सुमारे पाचशेच्या वर भटक्या जनावरांना ही लस टोचण्यात येणार आहे. डॉक्टर अश्विन आणि पॉज संस्थेचे निलेश भनगे, विद्या चव्हाण यांनी विशेष मेहनत घेऊन हा कार्यक्रम तयार केला आहे. सुमारे अकरा कार्यकर्ते आणि दोन डॉक्टर्स स्वइच्छेने रेबीज लसीकरण मोहीम आणि नऊ इन वनची लसीकरण मोहीम यशस्वीरित्या राबवणार आहेत. गेली चोवीस वर्षे पॉज संस्था रस्त्यावर उतरून भटक्या प्राण्यांसाठी अविरत कार्य करत आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली परिसरात एकही माणूस रेबीजमुळे मृत्युमुखी पडले नाही, असे निलेश भनगे यांनी सांगितले. Bureau report, Kalyan, A B P news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.